असं एकंदर चित्र आहे. ते कायम आहे. वादळं येतील, लाटा येतील, पण ठाकरे वाऱ्यांना कधीही अंत आपण पाहिला नाही. आज दिल्लीपासून महाराष्ट्रापर्यंत जे राजकारण आहे ते फक्त ठाकरे या नावाभोवतीच इतक्या वर्षानंतर फिरताना दिसत आहे. आणि आता आपण ठाकरे वारे संपवायचीच ह्या अशा पद्धतीच्या वल्गना आणि भाषाही सुरू आहे. या सगळ्यांवर चर्चा करण्यासाठी आज आपल्याकडे शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धव ठाकरे हे आलेले आहेत. देशाचं राजकारण, महाराष्ट्राचं राजकारण, ठाकरे वारे, ठाकरे ब्रँड हे सध्या जे शब्द सुरू आहेत महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये इतक्या वर्षानंतर सुद्धा, आपण त्याच्यावर या सगळ्या विषयांवर आज माननीय उद्धव हटत नाहीत आणि ते काही थंड पडत नाहीत असं एकंदर चित्र आहे. ते कायम आहे. वादळं येतील, लाटा येतील, ठाकरे वाऱ्यांना कधीही अंत आपण पाहिला नाही. आज दिल्लीपासून महाराष्ट्रापर्यंत जे राजकारण आहे ते फक्त ठाकरे या नावाभोवतीच इतक्या वर्षानंतर फिरताना दिसत आहे. आणि आता आपण ठाकरे वारे संपवायचीच ह्या अशा पद्धतीच्या वल्गना आणि भाषाही सुरू आहेत. या सगळ्यांवर चर्चा करण्यासाठी आज आपल्याकडे शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धव ठाकरे हे आलेले आहेत. देशाचं राजकारण, महाराष्ट्राचं राजकारण, ठाकरे वारे, ठाकरे ब्रँड हे सध्या जे शब्द सुरू आहेत महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये इतक्या वर्षानंतर सुद्धा, आपण त्याच्यावर या सगळ्या विषयांवर आज माननीय उद्धव हटत नाहीत आणि ते काही थंड पडत नाहीत असं एकंदर चित्र आहे. ते कायम आहे. वादळं येतील, लाटा येतील.